Shirur Lok Sabha मतदारसंघाचा बराचसा भाग ग्रामीण असला तरी खेड, चाकण, भोसरी, रांजणगाव यासारख्या औद्योगिक क्षेत्रामुळे हा मतदारसंघ आपल्याकडे कसा राहील यासाठी सर्वांचाच प्रयत्न असतो. छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ शिवनेरी, छत्रपती संभाजी महाराजांचं समाधीस्थळ वढू तुळापूर, ज्ञानेश्वर महाराजांनी जिवंत समाधी घेतलेली आळंदी, बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेलं भीमाशंकर, हुतात्मा राजगुरूंचं जन्मस्थळ राजगुरुनगर आणि पूर्वीचं खेड यासारख्या स्थळांचा समावेश असलेला मतदारसंघ म्हणजे शिरूर लोकसभा मतदारसंघ. आता याच शिरूरचा भूगोल नेमका काय आहे, तिथे राजकारणात आघाडीवर कोण आहे, या सगळ्याचा डेटा आम्ही काढलाय आणि त्यातून समोर आला शिरूर लोकसभा मतदारसंघाचा राजकीय सातबारा. नमस्कार, मी सिद्धेश आणि तुम्ही पाहताय सातबारा लोकसभेचा. थेट सुरुवात करूयात शिरूरचा भूगोल जाणून घेण्यापासून. शिरूर लोकसभा मतदारसंघ हा खुल्या प्रवर्गामध्ये मोडतो. यामध्ये जुन्नर, आंबेगाव, खेड, आळंदी, शिरूर, भोसरी आणि हडपसर असे एकूण सहा विधानसभा मतदारसंघ या लोकसभा मतदारसंघामध्ये मोडतात. आता दोन हजार चौदा मध्ये शिरूर लोकसभेमध्ये कोण जिंकलं आणि दोन हजार एकोणीस मध्ये कोण जिंकलं आणि किती मतांनी जिंकलं तेही पाहूयात. दोन हजार चौदा साली शिवाजी आढळराव पाटील यांनी शिवसेनेकडून निवडणूक लढवली. त्यांच्या विरोधामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे देवदत्त निकम होते. या निवडणुकीमध्ये शिवाजी आढळराव पाटील यांनी देवदत्त निकम यांचा तब्बल तीन लाख एक हजार चारशे त्रेपन्न मतांनी पराभव केला. ही झाली दोन हजार चौदाची निवडणूक. आता दोन हजार एकोणीसचे आकडेही पहा. दोन हजार एकोणीस साली शिरूर लोकसभेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसने बाजी मारली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अमोल कोल्हेंनी शिवसेनेच्या शिवाजीराव आढळराव पाटलांचा पराभव केला. ही निवडणूक अटीतटीची झाल्याचंही आकडेवारीवरून समजतंय. अठ्ठावन्न हजार चारशे त्र्याऐंशी इतक्या थोड्या फरकाने अमोल कोल्हेंनी शिवाजीराव आढळराव पाटलांचा पराभव केला आणि इथे राष्ट्रवादी काँग्रेसचा खासदार उदयाला आला. आता दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चौदा मधील पक्षांना मिळालेल्या लोकसभेमधील मतांची आकडेवारी काय सांगते हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघात दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस साली लोकांनी शिवसेनेला चांगल्या टक्क्यांनी मतदान केल्याचं दिसून येत आहे. दोन हजार चौदा साली इथं शिवसेनेला एकोणसाठ पूर्णांक एक टक्के मतदान झालं. याच निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसला एकतीस पूर्णांक चार टक्के मतदान झालं. या मतदानाची टक्केवारी निम्म्याहून कमी होती. दोन हजार एकोणीस साली शिवसेनेला चव्वेचाळीस पूर्णांक सहा टक्के मतदान, राष्ट्रवादी काँग्रेसला एकोणपन्नास पूर्णांक दोन टक्के मतदान झालेलं दिसून येत आहे. दोन्ही निवडणुकांमध्ये मतदार राजाने शिवसेनेला चांगलंच मतदान केलंय. दोन हजार एकोणीस साली राष्ट्रवादी काँग्रेसने थोड्याफार फरकाने बाजी मारली आहे. एकूण सहा विधानसभा मतदारसंघांपैकी इथे दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला कोणत्या पक्षाची किती ताकद होती तेही पाहूयात.
दोन हजार चौदा सालचे विधानसभेचे आकडे पाहिले तर शिरूर मतदारसंघामध्ये पक्षांची ताकद विखुरलेली दिसते आहे. इथे भाजपचे सर्वाधिक म्हणजे दोन आमदार, शिवसेनेचा एक, राष्ट्रवादी काँग्रेसचा एक, मनसेचा एक आणि अपक्ष एक अशी आकडेवारी दिसते. हीच आकडेवारी दोन हजार एकोणीसला राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाजूने दिसते. दोन हजार एकोणीसला शिरूर लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचं वर्चस्व दिसतं. दोन हजार एकोणीसला राष्ट्रवादी काँग्रेसकडे पाच आमदार होते आणि भाजपचा एक आमदार. हे चित्र फार सरळ आणि सुटसुटीत आहे. आता दोन हजार चोवीस मधलं चित्र फार गुंतागुंतीचं आहे, कारण अनेक राजकीय बदल झाले आहेत, पक्ष फुटले आहेत. अर्थातच याचा परिणाम मतदारसंघावरही पाहायला मिळतोय. चला तर मग जाणून घेऊयात नेमकं कोण कोणत्या गटात आहे आणि कोणी बंडखोरी केली आहे. दोन हजार चोवीस मध्ये जुन्नर विधानसभा मतदारसंघातून अतुल बेनके, आंबेगावमधून दिलीप वळसे पाटील, खेड आळंदीमधून दिलीप मोहिते पाटील हे तीन आमदार राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटात आहेत. शिरूरचे अशोक पवार आणि हडपसरचे चेतन तुपे राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटातून आहेत. शिरूर लोकसभा मतदारसंघात सध्याच्या घडीला भाजपचा एकच आमदार आहे, भोसरीमधून महेश लांडगे. त्यामुळे आता इथे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे तीन, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे दोन, भाजपचा एक अशी ताकद विभागलेली आहे. या लोकसभा मतदारसंघात महायुतीची ताकद जास्त आहे असं आकडेवारी तरी सांगते. महायुतीकडे सध्या इथे एकूण चार आमदार आहेत. आता काही प्रश्नांची उत्तरही जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. ते प्रश्न काय आणि त्यांची उत्तरं काय पाहूया. प्रश्न क्रमांक एक, इथला उमेदवार दुसऱ्या पक्षातून आलेला होता का? दोन हजार चौदा साली नाही, शिवाजीराव आढळराव पाटील हे शिवसेनेमध्येच होते आणि दोन हजार एकोणीस सालीही नाही, अमोल कोल्हे हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच होते. प्रश्न क्रमांक दोन, उमेदवार दुसऱ्यांदा निवडून आला की पहिल्यांदा? तर दोन हजार एकोणीसला पहिल्यांदा. प्रश्न क्रमांक तीन, युती किंवा आघाडीच्या उमेदवाराला फायदा झाला की तोटा झाला? अर्थात आघाडीला फायदा झाला आणि युतीला तोटा. डेटा असा सांगतोय की दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस अशा दोन्ही लोकसभा निवडणुकांमध्ये एकदा शिवसेनेचा उमेदवार जिंकलाय आणि एकदा राष्ट्रवादी काँग्रेसचा. आता जिंकलेला उमेदवार अमोल कोल्हे हे आहेत आणि ते शरद पवार गटात आहेत, त्यामुळे आघाडीला फायदा आहे. आता प्रश्न क्रमांक चार, पक्षातील फुटीनंतरचं राजकारण नेमकं कसं आहे? पक्षातील फुटीनंतर या मतदारसंघाचं राजकारण गुंतागुंतीचं झालंय. शिरूर लोकसभा मतदारसंघ पवार कुटुंबियांसाठी दुसरा महत्त्वाचा मतदारसंघ मानला जातो. इथे सुरुवातीपासून काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचंच वर्चस्व या मतदारसंघावरती होतं. मात्र शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या रूपाने शिवसेनेनं या मतदारसंघावरती आपला भगवा फडकवला. मतदारसंघ पुनर्रचनेपूर्वी एकदा आणि पुनर्रचनेनंतर दोनदा असे एकूण तीन वेळा निवडून येत असलेले शिवाजीराव आढळराव पाटील यांनी हा गड आपल्याकडे राखण्यामध्ये यश मिळवलं होतं. आताही या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाकडून माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील उमेदवार असतील असं अजित पवार यांनी खेडमध्ये थेट जाहीरही केलं होतं.
महाविकास आघाडीकडून तर इथे शरद पवार गटाचे अमोल कोल्हे असतील असंही स्पष्ट करण्यात आलेलं आहे. त्यामुळे शिरूर लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादीच्या दोन गटात चुरशीची लढत होणार हे जवळपास निश्चित आहे. मग आता या मतदारसंघाचा कल कुणाच्या बाजूने जातो? मतदार तुतारी निवडणार की घड्याळ, हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. पण एकूणच या प्रश्नांवरती तुम्हाला नेमकं काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि हा डेटा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका.